नमस्कार सर्वांना. काय झालं, काल एक व्हिडिओ टाकला, तुम्ही सगळ्यांनी बघितला. आणि हाय रोज एक एक व्हिडिओ टाकण्याचा काही ना काही प्रयत्न राहतोयच माझा मित्रमैत्रिणींनो. काय झालं रेश्मा, काय करते, काय झालं, काय करते का रेश्मा, काय करते?
काय दिला?
स्वयंपाक झाला, पोरं गेली शाळेत.
स्वयंपाक झाला की गव्हाच?
आ
स्वयंपाक केव्हा झाला?
का म्हणे झालं?
लाकूड मग आता काय करते मग?
हा.
झालं की काम आता.
असं दे. काय झालं, आणि बरेच जण आता कसं आहे, कमेंट वाचल्या कालच्या सर्वांच्या.
मी पण वाचले की.
काय जण चांगलं म्हणली, काय जण म्हणली तू काहीच करू शकत नाही. असं कुठं असतंय काय रेश्मा? मग किती उद्या केलं केलं का नाही? उगा मी शांत आहे, मी इतका वळवळ करणारा माणूस आहे ना, मी गप बसणारा माणूस आहे का? बरं, आजपर्यंत जे बोलतो ते करतो का नाही?
नाही का? हो.
करतो का नाही सांग?
हो की.
तुला गेल्या महिन्यात म्हणलं होतं तुला फोन घेऊ, घेतला का नाही माझ्यापेक्षा?
हो, घेतलं की.
बरं, तुला जे म्हणजे हा अनुभव ह्यांना सांग काय काय ह्यांना. मला म्हणते तो नसतो हॉटेल बंद पाडत असतो ना, असं करतो ना.
का म्हणून?
ते फरसाण्याचं आता बंद केलं म्हणजे काय झालं, ते नाही जुळलं. एक महिनाभर मी जास्त व्हिडिओ झाला, माझा लॉस गेला लाखभर रुपये. ते बी डुबलो ते इलिंगच्या धंद्यात, म्हणजे ते बी दोन चार वेळा त्याच्या डुबाडुबी असतीच की, होय असती का नाही सांग?
हो, असते की.
म्हणजे ऐका, जो थांबतो ते संपतो, पण प्रयत्न करा, काय अडचण आहे का?
नाही, बरोबर आहे तुमचं.
काय अडचण आहे का काय सांग?
नाही, मला नाही काय अडचण.
हा, असे प्रयत्न करा, काहीच अडचण नाही. उगा मी शांत आहे वाटतं, चला चाललंय सध्याला आता, हाय चालू परिस्थितीला बरं आहे एकदम.
हा.
आणि कसं आहे,
कसं आहे?
कसं आहे आता कसं सांगू तुला, आता बरेच जण म्हणते पण ही शेड काढायचं हीच आता.
का? आता काढाय
आता मग कमेंटमध्ये झाडते आणि त्याला दरवाजाकडे करायची ती खोली होईलच की राव, काय कमालच झाली, अवघडच झालंय.
नाही आता त्याचं काम.
आणि कसं असतं, मी एखाद्या गोष्टीचा बाव करत नाही, लय असा बाव करत नाही.
आता त्याला सुरुवात, त्याची सुरुवात करायची आता.
आणि का बा अशा काही गोष्टी तुम्हाला सांगून जात असतो आणि त्या गोष्टी होणार आहेत, ते करणार आहे आता. आणि कुठल्या गोष्टीला मला आहे ना पहिल्यापासून विरोधच झालाय. ही ज्यावेळेस मी ही गार्डन मी बनवत होतो ना, त्यावेळेस मला ह्या ह्या गोष्टीला खूप विरोध झाला, म्हणजे खूप म्हणजे खूपच विरोध झाला, घरातनं बी झाला आणि प्रत्येकच गोष्टीला असे. पण कसं आहे आता, काम नाही केल्यावर बी काय धंदा व्यवसाय म्हणचाल घरी राहणार, अहो काय करणार हो का रानात काय आता तुम्ही म्हणचाल, आता सगळं ऊस लावून टाकलं, ती थोडंफार ह्याच्यासाठी कोथमीर कुठं भाजी ती बापून तीन सगळ्यांनी त्याच्यातच डोकं घातलं त्याच रानात. तर इन्कम येणार कुठनं म्हणजे. आणि तुम्हाला खोटं नाही बोलत, पण ही तर दिसतंय ना, ही मित्रमैत्रिणी, ही झाड म्हणा, ही घर म्हणा, ही तर ही जी काय आहे ती गाडी म्हणा, जी काय मोबाईल, जी काय गोष्टी, ही घर असेल, ही तर फक्त आहे ना शेतीतल्या पैशावर आहे ना. मला आईने रेशमाने किंवा ह्यांनी सांगा, फक्त 5,000ची एखादी वस्तू दावायची, संपला विषय. अहो ही केलं ही कसे, आता कसं सांगू तुम्हाला, जास्त काही मी बोलत नाही तुम्हाला, पण कसं होतंय काय काय जण आहे ते काय काय म्हणले राव, काय असू द्या, चांगलं बी म्हणली, कॉंग्रॅच्युलेशन म्हणली, बरेच जण म्हणली ही तर सुरुवात आहे दादा, तू कर, 100% कर. आणि कसं आहे माहिती आहे का, आता पालखीला जातो मांसाहार करू नको म्हणली हॉटेल, पण विषय कसं आहे माहिती आहे का, आता मांसाहार नाही करायचं, सगळं ठेवावं लागेल. आणि हॉटेल म्हणजे काय असं काय लय आपण ॲटम हे करतोय अशातलं काय बघ नाही. आम्ही दोनच ॲटम, एकदम नियोजन बंद आणि एकदम म्हणजे सगळं पहिलं ही अनुभव घेऊन शिकून ह्या गोष्टीत उतरलोय, असं नाही डायरेक्ट उतरलो काय, खूप विचार केलाय आणि एकदम खटाखट टाकाटकमध्ये करणार आहे. आणि बऱ्याच दिवसापासून हिथंच तुम्हाला म्हणत होतो, ह्याच गार्डनमध्ये बरेच जण म्हणले होते दादा करा, पण हिथली शांतता भंग होईल, त्याच्यामुळं मग चांगल्या चांगल्या माणसांचा सल्ला ऐकलं आणि मग बारामतीत निर्णय घेतलाय, असं झालंय. मग म्हणजे काय होतंय माहिती आहे का, की बरेच जण म्हणली तर आता तो सक्सेस होतील, नाही काय अडचण. आणि असं काय अहो आता कोण कधी कधी कुठल्या असा कधी यशस्वी होईल, प्रयत्न तर करत राहिले पाहिजेत ना. कोण कधी यशस्वी होईल काय सांगता येते का? असं आहे, तुमच्या कृपेने चाललंय सगळं, माझं काय आहे माझं काय नाही, आलं का लक्षात? करतो, सगळ्या गोष्टी होणार आहेत जी पहिल्यापासून सिस्टीममध्ये ज्या काही तुम्ही गोष्टी ऐकल्यात तुम्ही समजा काही जण गायब बी होत्यात, मी बी कधी कधी व्हिडिओ तुम्हाला वाटतं की हे पैशासाठी बनवतो म्हणून 2-2 महिने व्हिडिओ टाकत नाही, कुठंच टाकत नाही, इंस्टाग्रामला काही पैसे येत नाहीत, मग तिथं बी मी व्हिडिओ टाकतो का टाकतो तर तिथं पैसे येत नाहीत म्हणून. आणि जिथं पैसे येतात तिथं तुम्ही म्हणता टाक तर टाकत नाही का? मग तुम्हाला वाटतं ना की बाबा हे पैशासाठी, अहो नाही राव, एखाद्या लय भाव करतं, पैशासाठी लोक काय काय करतात, कुठल्या थराला जातात, मी त्यातला नाही राव, खरंच नाही. आणि पैसा आता कसं सांगू तुम्हाला, कसं सांगू, कसं किती पैसे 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 नाही, पैसा मी खूप पाहिलेला माणूस आहे आणि मी आयुष्यात माणसांना फक्त किंमत देतो, पैशाला किंमत देत नाही, लक्षात घे जास्त. आणि त्याच्यामुळं काही काही जण म्हणले की दादा तू उधार धंदा डुबावशील, तसं नाही काय, येणारे सगळे आपल्याकडे आहेत ना, चांगलीच लोक येणार आहेत होय रेश्मा, आणि सगळीच येणार येणार.
अहो, ते बिझनेस आहे, हॉटेल आहे शेवटी.
धंदा आहे आणि काय 200-250 रुपये म्हणजे आली दोघं तिघ जण आणि काय 200-250 रुपयाला थाळी बसेल काय ते आता रेट ठरलं तर फिक्स आहे, तुम्हाला कळलंच होय रेश्मा.
धंदा आहे की. हम्म.
शाकाहारीमध्ये बी एक आयटम आमचा एकदम खासमध्ये होय.
हम्म.
शिपे आमटी आम्ही ठेवणार आहे, भाकरी आणि शिपे आमटी.
हो, शिपी अंटी आणि भाकरी, कांदा, लिंबू.
हा ते आहे शाकाहारीमध्ये.
हा, सगळ्यात सगळ्यात बेस्ट आणि मस्त.
आता ही कुठला महिना आहे? श्रावण, श्रावण का काय हा हा हे कुठला दिवस आहे रेश्मा, महिना?
आ, हे का आषाढ आहे, श्रावण लागायचं अजून.
हा श्रावण म्हणली अडचण पण अहो पालखीत आता कसं सांगू तुम्हाला, पालखीत एकादशी दिवशी राव 10-10 टांगलेली, उघडला मोबाईल ना, मोबाईल उघडला की 10-10 बोकडं टांगलेली व्हिडिओ यायचं बरं एका दिवशी मी खोटं बोलत नाही,
अजून टायमिंग आहे श्रावणला. नाही, जी खाणारी खाते, ज्याला नाही खायचं हा, ज्याला नाही खायचं त्याला आपण ठेवायचं की खायचं.
खाणारी खाते ती. आणि आणि व्यवसाय आहे, तुम्हाला खरं सांगता, आता माळकरी माणसांचा मला फोन आलं, त्यांच्या स्वतःच्या शेरड्या गळ्यात माळ आहे त्यांच्या, पण ती शेरडा राखतात, मग ती शेरडा शेतकऱ्यांकडे शेरडा असतात, मग ती शेरडा करते ती त्यांना बोकडा होते, ती बोकडांचं काय करते ती शेवटी म्हणजे होय रेश्मा ती काय मग ती व्यवसाय म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, मटण म्हणलं तर बोकडाचं 7 लाख रुपये टन आहे म्हणायचं थोडक्यात, शहरात 8 लाख रुपये टन आहे ती.
बरोबर.
शेतकऱ्यांचं ते असतो जोड व्यवसाय असतो, जोडधंदा असतो.
तसं काय नसतं, खाणारी खात्यात, ज्याला पाळायचं त्याला पाळणं, ज्यानं खाणं द्यायचं ज्यानं.
आणि आपण काय हा बरं कोंबड्या ही पाळते ती कशासाठी तुम्ही पाळता मग, तुम्ही विकता का म्हण मग रेश्मा बोकडं का म्हण विकता तुम्ही मग, कशाला पाळता?
हो. बरोबर.
तसं नाही. आणि कसं होतंय आता फिक्स ठरलंय झालंय सगळं, रविवारी उद्घाटन करायचं चाललंय नियोजन, बाकीचं
आता कवर नियोजन करता, डायरेक्ट शिराय घातलेलं दाखवा की.
झालं की आता चार हो की हो का बायको अशी धावतो की धावतो की, पण धावलं तुम्हाला, कारण मागल्या 5-6 दिवसात एक व्हिडिओ टाकला होता आणि करतोय म्हणूनच धावलं.
हॅलो,
आणि
लसूण 250 रुपये किलो.
आणि कसं आहे कर म्हणजे थांबला ते संपला, काय नाही खटपटी बाबा, ह्यात नाही आलं, हे त्यात नाही आलं, त्यात नाही आलं, कशात का व्हायना पण येईलच ना. मग आपण प्रयत्न तर केलं पाहिजे का नाही तुम्ही सांगा, करावं का नाही कुठल्या गोष्टी. आणि रानात आम्हाला नाही राव एवढी शेती, शेती आम्हाला असताना थोडीच आहे, 3 एकर आहे. मग 3 एकरात काय होणार, राहिलाच इथं 1.5 एकर गुतावले मी, विचार करा अख्खं गार्डनला, आणि तिथं 2 एकर आहे, मग त्या 2 एकरात आता एकरभर ऊस आहे. असं होतंय ना. फोन येतोय कोणाच तरी, उचलू का? असू दे. मग काढा बोला वाटलं, बोलायचं होतं लय, पण आता फोन येतोय.
कोण आहे काय जण, फोन एक येतोय. आणि चाललोय आता तिकडे चाललोय, तिथला अजून एक व्हिडिओ काढतो तुम्हाला, तिथं काय काय तयारी चालली. आणि हाय पार्टनरशिपमध्ये करतोय, असं काही नाही बाबा एकट्यात आहेत. आणि हॉटेलचं काम सोपं नसतं, एकटा करू शकत नाही, म्हणून आहेत आपले जोडीदार दीपकराव आहे, दाजी आहेत, पार्टनरमध्ये करतोय. नव्हतं करायचं पण चला एक तुम्हाला बी वाटेल बाबा. आणि कितीतरी अशी महाराष्ट्रात मीच एकटा हॉटेल हॉटेल करतोय, अशातलं काय लाखो हॉटेल आहे ती, कितीतरी हॉटेल आहेत. आणि आता कसं सांगू, काय सांगू तुम्हाला, जाऊन दे, मी काही जास्त बोलत नाही. आणि माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे कसा आहे, मी कसा आहे, त्याच्यामुळं असं द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, आशीर्वाद द्या. तुमचं काय म्हणणं असेल तर मी पुढल्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित बोलतो. तुम्ही म्हणचाल आता हे असं नाही, असं नाही, नाही काय जास्त बोलत. चला फोन आलाय, माघारी करतो, नाही तर परत म्हणते माघारी फोन काय करे नाही. असं काय व्हायला नको. होय रेश्मा. आणि कसं नाही घरच्यांना बी त्रास न देता मी व्यवसाय, आणि एक दिवस आपण सक्सेस होईलच कुठं नाही कुठं. होय, कसं आहे, नशिबात आहे ती होणार आहेच. असे असं.